प्रथमतः हॅलो हिंगोली न्यूज या चॅनलवरती आपलं स्वागत आहे. अनेक शेतकऱ्यांना राज्य सरकारच्या माध्यमातून नुकसान भरपाईचे पैसे देऊ असं सांगण्यात आलं होतं आणि 8,500 प्रमाणे अनुदानाची रक्कम सुद्धा देऊ असं सुद्धा सांगण्यात आलं होतं. परंतु आज अनेक शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होत आहेत हिंगोली जिल्ह्यात आणि जे काही जिल्हाधिकारी कार्यालय हिंगोली या ठिकाणी आपण उपस्थित आहोत. आपल्यासोबत काही शेतकरी सुद्धा आहेत. नेमकी काय प्रतिक्रिया असणार आहे, शेतकऱ्यांचं काय म्हणणं आहे, याच्यावर संदर्भात आपण थोडक्यात माहिती घेण्याचा प्रयत्न करू. दादा, काय सांगसाल, आज तुम्ही जिल्हाधिकारी कार्यालयासोबत आलेला आहे आणि तुमच्या समस्या काय आहेत?
आमच्या समस्या अशा आहेत की माझं जमीन हे 2 हेक्टर तिसार, त्याच्यापैकी मला तलाट्याच्या यादीमध्ये लिहिलेली रक्कम हे 14,874 रुपये, त्याच्यापैकी फक्त मला 5,200 रुपये मिळाले अतिवृष्टी अनुदान आणि कालचे रब्बीचे पैसे पडले संध्याकाळी ते 6,200 रुपये मिळाले.
रक्कम खूप कमी आहे वाटते असं?
खूप कमी म्हणजे बरीच कमी आहे, 20,000 रुपये मिळाले पाहिजे फक्त 6,200 मिळाले रब्बीचे आणि ते 14,874 रुपये मिळाले पाहिजे ते फक्त 5,200 रुपये मिळाले.
आता तुमची जिल्हाधिकारी साहेबांसोबत भेट सुद्धा झाली, या विषयावरती काय सांगितलं?
साहेबांनी सांगितले की आम्ही अहवाल मागवतो खालच्या यांचा, तहसीलदार साहेब यांचा, त्या बाद मग अहवाल घेऊन तुम्हाला सांगू म्हणून.
साधारण किती शेतकरी आहेत गावामध्ये?
गावामधून 70-80 शेतकरी असतील की ज्या शेतकऱ्याच्या खात्यावर जी रक्कम येणार होती त्यात फार मोठी तफावत आढळून आलेली आहे.
किती येते साधारण?
साधारण 90 शेतकरी असावं की त्यांच्या खात्यावर तफावत आहे.
किती रक्कम येते हेक्टरी? 8,500 प्रमाणे सांगितलं, परंतु आपल्या खात्यावरती सध्याची रक्कम किती जमा होते?
8,500 रक्कम आमच्या खात्यावर जमा होणार होती. हेक्टरी 3 हेक्टरची मर्यादा होती, पण आमच्या खात्यावर 6,000 रुपये हेक्टरी जमा झालेले आहेत आणि रब्बीची 10,000 जमा होणार होती, त्यातूनही 6,000 जमा झालेले आहेत.
आणि
असे एकूण 12,000 हे दोन्हीचे खरीप आणि रब्बी हंगामातले पैसे आमच्या खात्यावर जमा झालेले आहेत.
प्रथमतः आपलं गाव कोणतं आणि शेतकरी साधारण जे काय आहे तुमच्या माध्यमातून नेमकं काय जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन देण्यात आलेलं आहे?
आमच्या माध्यमातून सर्व शेतकऱ्याच्या माध्यमातून एकच निवेदन देण्यात आलेलं आहे की खात्यामध्ये फार मोठी तफावत झाली आहे आणि शासनाकडून आम्हाला सांगण्यात आलं होतं की 8,500 रुपये ही रक्कम प्रत्येकी हेक्टरी मिळाले जाईल. मात्र या हंगामातली रक्कम आम्हाला रब्बी आणि खरीप दोन्हीमधली पण तफावत आढळून आलेली आहे आणि फार मोठी तफावत आहे की 6,000 मिळालेले आहेत. त्यामुळं आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आलेले आहोत की जिल्हाधिकारी कार्यालयात येऊन साहेबाशी चर्चा करून निवेदन देऊन आम्ही आमची काही नुकसान भरपाई मिळते का यासाठी सर्व शेतकरी इथं जमलो आहोत.
आता परतचं नियोजन कुठे असणार आहे आणि कुठे अर्ज करणार डबल?
तहसील कार्यालयावर.
बरं, आणि परत
परत तालुका कृषी अधिकारीकडे जाणार आहे मी आणि तहसील किंवा उपविभागीय अधिकारी SDM साहेबाकडे जाणार आहे.
हां, बरं. तलाठी साहेबाचं काय म्हणणं आहे या विषयावर?
तलाठी साहेबाचं म्हणणं आहे मी याद्या माझ्याबरोबर आहेत, तुमचे कसं झालं काय झालं ते तसे बघते मग ती माणसं.
मग शेतकऱ्यांची फसवणूक होते का, काय सांगता?
फसवणूक तर आता कोण करायला, आम्हाला पण मेळ लागेना ना, कोण फसवणूक करायला ते तलाठी साहेब म्हणतात आमच्या याद्या बरोबर आहेत, तुम्हाला पैसे रक्कम कशी कमी आली?
बरं, ही रक्कम तुमच्याच गावात कमी आहे का इतर गावात कुठं कमी आहे?
आता बाकीच्या लोकांचं तर माहीत नाही, पण आमच्या गावामध्ये असं बरेच लोक म्हणजे एकत्र येतात, कुठं बसतात, ते सांगतात बाबा मला एवढे आले तेवढे, त्यामुळे आम्हाला माहीत झाली.
तर ह्या होत्या प्रतिक्रिया. कारण तर शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी 8,500 प्रमाणे अनुदान देऊ, 3 हेक्टरच्या मर्यादेत देऊ असं सांगण्यात आलं होतं, परंतु रक्कम जी आहे ती खूपच कमी येत आहे. त्यामध्ये शेतकऱ्यांचा संभ्रम सुद्धा आहे, नेमके पैसे किती येत आहेत आणि रक्कम का कमी येत आहे. त्याचबरोबर जे काही रब्बीचं अनुदान असेल ते सुद्धा कमी येताना दिसत आहे.